Hi friends, welcome to Goodwills. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये गट अ, ब आणि क संवर्गातील पदे भरण्यासाठी ही जाहिरात आपण बघत आहोत. ज्याच्यामध्ये कुठले कुठले पदं आहेत त्याचा आपण पहिल्यांदा माहिती घेणार आहोत. ज्याच्यामध्ये प्रादेशिक अधिकारी, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, वैज्ञानिक अधिकारी, कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, प्रमुख लेखापाल, विधी सहाय्यक, कनिष्ठ लघुलेखक, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कनिष्ठ लिपिक टंकलेखक अशा प्रकारचे वेगवेगळे पदांसाठी ही परीक्षा होणार आहे. तर वेळापत्रक बघूया. ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू करण्याचा दिनांक कधी आहे? तर अर्ज नोंदणी सुरू करण्याचा दिनांक आहे एकोणतीस बारा. एकोणतीस बाराला पासून अर्ज करण्यास सुरुवात होत आहे आणि अंतिम दिनांक आहे एकोणीस एक, म्हणजे एकोणीस जानेवारीपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. तसेच परीक्षा शुल्क आहे तेच आपण एकोणीस एक दोन हजार चोवीसपर्यंत रात्री, म्हणजे त्या दिवशी आपल्याला परीक्षेचं शुल्क भरायचं आहे आणि जसं हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या आधी सात दिवस उपलब्ध होणार आहे. तर त्यासाठीची फॉर्म भरण्याची जी वेबसाईट आहे ती ही ही आहे I B P S online. त्याच्यावरती जाऊन आपण परीक्षेचा फॉर्म भरू शकतो. आता आपण बघूया की पदनिहाय शैक्षणिक अर्हता, म्हणजे शैक्षणिक आपल्याला कोणत्या कोणत्या क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्सची प्रत्येक पोस्टिंगसाठी अर्ज करण्यासाठी गरज आहे. तर जे पहिलं आहे रिजनल ऑफिसर, ज्याच्यामध्ये काय सांगितलं आहे तर पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे इंजिनिअरिंगमध्ये किंवा इक्विव्हॅलंट आणि त्यानंतर किंवा त्याला ऑर काय आहे, doctorate in science with environmental science as a special subject in post graduation. Environmental सायन्सचा special subject म्हणून तुमची डॉक्टरेट झाली पाहिजे आणि त्यानंतरचा पाच वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. सेकंड आहे सिनियर सायंटिफिक ऑफिसर, ज्याच्यामध्ये doctorate degree in science or equivalent, म्हणजे डॉक्टरेट डिग्री पाहिजे याच्यामध्ये सायन्समध्ये आणि पाच वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स नको याच्या. त्यानंतर आहे सायंटिफिक ऑफिसर, याच्यामध्ये पण post graduate degree in first class in science, first class पाहिजे याच्यामध्ये आणि तीन वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स नको आहे. त्यानंतर ज्युनियर सायंटिफिक ऑफिसरमध्ये minimum post graduate degree in science पाहिजे or its equivalent from recognized university आणि याच्यामध्ये दोन वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स नको आहे. आता हेड अकाउंट आहे प्रमुख लेखपाल, ते degree with first class in any discipline, म्हणजे इथं कोणीही अर्ज करू शकतं आणि रिलेटिव्ह एक्सपिरियन्स पाहिजे तीन वर्षाचा. नंतर लिगल असिस्टंट, लॉमध्ये डिग्री झाली पाहिजे आणि एका वर्षापेक्षा कमी प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स नको आहे.
त्यानंतर आहे ज्युनियर स्टेनो. त्याच्यामध्ये कुठल्याही डिसिप्लिनमधून ग्रॅज्युएट होणं गरजेचं आहे किंवा इक्विवलंट डिग्री पाहिजे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचं कमर्शियल सर्टिफिकेट पाहिजे इन शॉर्टहँड टायपिंग, म्हणजे हे स्पीड आहे, टायपिंग पाहिजे. त्यानंतर ज्युनियर सायंटिफिक असिस्टंटमध्ये minimum first class degree in science or equivalent आणि एक वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स नको आहे. सिनियर क्लर्कमध्ये डिग्री इन एनी डिसिप्लिन आणि तीन वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स नको आहे. लॅबोरेटरी असिस्टंट, त्याच्यामध्ये सायन्समध्ये डिग्री पाहिजे किंवा एनी रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, म्हणजे इक्विवलंट डिग्री पाहिजे रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधून. ज्युनियर क्लर्कमध्ये क्वालिफिकेशन ऑफ ग्रॅज्युएट कुठल्याही डिसिप्लिनमधून आणि candidate should possess G C C म्हणजे गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट टाईप रायटिंगमध्ये पाहिजे. Provided that preference may be given to the candidate having two years of experience, म्हणजे इथं प्रेफरन्स दिला जाईल जर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर. तर इथे जनरल नॉलेज म्हणजे याचे जे अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये पार्ट वन, टू आणि थ्री आहे. तर त्याच्यामध्ये पार्ट वनमध्ये आहे जनरल नॉलेज, इंग्लिश लँग्वेज, त्या त्याच्यासाठी तीस मार्क आहेत. बेसिक स्किल्स इन सायन्स आणि इंजिनिअरिंगमध्ये तीस मार्क आहेत आणि इन्व्हायरमेंटल रिलेटेड म्हणजे पर्यावरण किंवा वेस्ट वॉटर मॅनेजमेंट आहे त्याच्यासाठी शंभर मार्क आहेत. आता पार्ट वनमधला ए जो आहे जनरल नॉलेज, त्याच्यामध्ये जे काही जी के आणि आपलं Indian world geography, polity, governance म्हणजे करंट इव्हेंट म्हणजे थोडक्यात करंट अफेअर आणि बाकी जो जी के असतो कॉमन तो आहे. आणि बेसिक जनरल ॲप्टिट्यूडमध्ये आता याच्यामध्ये इंग्लिशमध्ये verbal ability, quantitative sorry basic general aptitude topics आहे. तिथं ॲप्टिट्यूड टॉपिक्समध्ये वर्बल ॲबिलिटी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि लॉजिकल रिजनिंग येतं. आणि इंग्लिशसाठी comprehensive skill class twelfth level म्हणजे बारावीपर्यंतचं बेसिक तुम्हाला असणार आहे याच्यामध्ये. पार्ट टू आहे तो म्हणजे basic skills in science and engineering, तर त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स असणार आहे ट्वेल्थ लेवलचं आणि केमिस्ट्री पण बेसिक जी आहे ट्वेल्थ लेवलची ती असणार आहे. पार्ट थ्री जो मोठा आहे पोर्शन याच्यामध्ये तो आहे environmental, waste water air management आणि जनरल इश्यू. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लॉ असतील, air water and waste management, त्याच्यामध्ये air wa air pollution, water pollution, waste management आणि general issue related to environment हे असेल. त्यानंतरचं पोस्टिंग आहे senior scientific officer and scientific officer grade A लेवलचं. बाय पो जसे जसे पोस्ट आहे तसं बायफर्गेशन वेगवेगळं आहे. याच्यामध्ये पार्ट वन आणि पार्ट टू. तर पार्ट वनमध्ये जनरल नॉलेज, ॲप्टिट्यूड टेस्ट आणि इंग्लिश मार्क जे साठ मार्काचे, एअर वॉटर आणि biological parameter analysis, data compilation, data review आणि ॲडमिनिस्ट्रेशन शंभर मार्काचे आहे. आता त्याच्यामध्ये जे पार्ट वन आहे त्याच्यामध्ये जनरल नॉलेज आहे, त्याच्यामध्ये वर्ल्ड हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी आणि करंट इव्हेंट जी के सगळा येतो, स्टॅटिक आणि डायनॅमिक, म्हणजे डायनॅमिकमध्ये करंट अफेअर सगळं विचारलं जातं. ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये ॲज युजल लॉजिकल रिजनिंग वगैरे, डिसिजन मेकिंग ते येणार. आणि जे पार्ट टू आहे जो की याच्यामध्ये स्पेशल एक पार्ट प्ले करतो आहे, तर तो आहे basic skills in analysis, compilation, review and laboratory laboratory administration, म्हणजे ह्याच्या ॲनालिटिकल मेथड असतील, डाटा कंपायलेशन असेल, certification, administration, climate change, basic knowledge about biomedical waste management. थोडक्यात इथं इन्व्हायरमेंटल रिलेटेड सगळे इश्यू जे आहेत ते आणि या पोस्ट रिलेटेड जे लॅबोरेटरी ॲडमिनिस्ट्रेटिव्हच्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पार्ट टूमध्ये आपल्याला. ग्रेड सी याच्यासाठी काय आहे? पार्ट वनमध्ये G K, aptitude test, English लॅ English language as usual ऐंशी मार्काला आहे पण आणि पार्ट टूमध्ये book keeping, accounting, general administration post related to topic एकशे वीस मार्काला आहे. म्हणजे हे झालं टेक्निकल एरिया, जो स्पेशली जास्त मार्कासाठी असतो. जनरल नॉलेजमध्ये as usual current affair, history, geography, polity आणि बाकी जी के असणार आहे आणि ॲप्टिट्यूडमध्ये मग logical reasoning, decision making etcetera. आता पार्ट टूमध्ये स्पेशली काय असणार आहे, जे की एकशे वीस मार्कासाठी आहे, तर तर general accounting and final account post related topics असणार आहेत. Knowledge general administration, Maharashtra civil service rule, computer नॉलेजमध्ये M S Office, Tally, account processing, okay. आणि याच्यामध्ये लीगल असिस्टंट ग्रेड सी या पोस्टसाठी काय असणार आहे? ऐंशी मार्काचे हे बाकीचे टॉपिक जी के, ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश आणि एकशे वीस मार्काचं environmental legislation and other laws. आता environmental legislation and other laws हे बघूयात आपण काय आहे ते. Knowledge of general accounting and administration, general awareness of computer operating and presentation post related topics, knowledge general administration. आणि पार्ट थ्रीमध्ये काय असणार आहे? तर टेस्ट फॉर शॉर्ट हँड आणि टायपिंग, म्हणजे टायपिंगसाठीचे असणार आहे, कारण हे स्टेनो ग्रेड सी त्याच्यासाठी आहे त्यामुळे. त्यानंतर लायब्ररी असिस्टंट ग्रेड सी याच्यामध्ये general knowledge, aptitude test, English चाळीस मार्काचं असणार आहे. वॉटर, एअर किंवा बायोलॉजिकल पॅरामीटर्स आहे ते साठ मार्काचं असणार आहे. आता जी केमध्ये कॉमन टॉपिक मगासपासून आपण बघतोय. पार्ट टूमध्ये काय आहे? तर basic skills in analytical methods, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या ॲनालिटिकल मेथड्समध्ये, त्याच्यानंतर ग्लासवेअर वॉशिंग, मीडिया प्रिपरेशन, म्हणजे थोडक्यात लॅबोरेटरी रिलेटेड ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये विचारल्या जाणार आहेत. आता परीक्षेचं स्वरूप काय आहे? तर गट अ मधील पदांकरता लेखी परीक्षा एकशे साठ मार्काची आणि मुलाखत आहे चाळीस मार्काची आणि गट ब व क यामधीलसाठी लेखी परीक्षा आहे दोनशे मार्कांची. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाहीत, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये नाही आहे. आता याचं परीक्षा शुल्क काय आहे? ओपन कॅटेगरी खुला प्रवर्गासाठी एक हजार, मागासाठी नऊशे, अनाथांसाठी नऊशे आणि माजी व दिव्यांग, माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारले जाईल. परीक्षा शुल्क भरल्याची ऑनलाईन जे चलन असतं, हे ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्र प्रतीसोबत कागदपत्रांच्या तपासणीच्या वेळी कसणे आवश्यक आहे. आणि जर उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमध्ये एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करावयाचे असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करून स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. म्हणजे प्रत्येक पोस्ट तुम्ही जर वेगवेगळा फॉर्म भरला तर वेगवेगळे परीक्षा शुल्क असणार आहे. अशा प्रकारे आपण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वेगवेगळ्या ज्या पोस्ट आहेत त्याच्याबद्दल माहिती घेतली. ही ॲड आपल्या गुडविल च्या टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल आहे, ज्याचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकून देते, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. Thank you.